कोविड काळामध्ये महाविकास आघाडीकडून मोठा भ्रष्टाचार झाला. महाविकास आघाडीकडून मृतांच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार घडला. महायुतीकडून महाविकास आघाडीच्या भ्रष्टाचाराची पोलखोल करण्यात आलेली आहे. जागतिक आपत्ती ठरलेला कोरोना काळ हा सर्वांसाठीच अंगावर काटा आणणारा होता. या जागतिक आपत्तीत हजारो माणसांचा जीव गेला, मात्र तेव्हाच्या सरकारने वैद्यकीय सेवा पुरवताना त्यातही घोटाळा केला. मृतांच्या टाळूवरील लोणी खाण्याच्या या प्रकारावर कॅगने देखील ताशेरे ओढलेत. तेव्हाच्या आघाडी सरकारमधील अनेक नेत्यांची चौकशी सुरू झाली आणि त्यातून कोविड काळामधील विदारक सत्य बाहेर आलं. कोविड सेंटर्स, त्यातील सुविधा, रुग्णांना पुरवण्यात येणारी औषधं, त्यांच्यासाठीची खिचडी यात घोटाळे केल्याचं समोर आलं. एवढेच नाही तर कोविडमध्ये मृतांसाठी मागवलेल्या बॅगा खरेदीमध्ये देखील घोटाळा झाल्याचं उघडकीस आलंय. महायुतीच्या नेत्यांनी सातत्याने हा विषय लावून धरलाय.
कोविड की कमाई. उद्धव ठाकरे सेनेच्या नेत्यांनी कोविडच्या खिचडीमध्ये कोट्यावधी रुपये खाल्ले, ह्याचे पैसे संजय राऊतच्या मुलीच्या खात्यात पण गेले. हॉस्पिटल नकली पेशंट दाखवले, त्याचे 34 कोटी रुपये संजय राऊत आणि त्यांचा पार्टनरच्या खात्यात गेले. ऑक्सिजन त्याचं पण ब्लॅक करण्यात आलं. उद्धव ठाकरे सेनेच्या नेत्याने रेमडेसिवीर पण ढापले आणि ब्लॅक मध्ये विकले. उद्धव ठाकरे सेनेला कोविडची कमाईचा हिशोब द्यावाच लागणार.
तर कोविड काळामध्ये महाविकास आघाडीकडून मोठा भ्रष्टाचार झाल्याचं महायुतीचं म्हणणं आहे. महाविकास आघाडीकडून मृतांच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार घडला. महायुतीकडून आता महाविकास आघाडीच्या भ्रष्टाचाराची पोलखोल होते. जागतिक आपत्ती ठरलेला कोरोना काळ हा सर्वांसाठीच अंगावर काटा आणणारा होता. या जागतिक आपत्तीमध्ये हजारो माणसांचा जीव गेला, मात्र तेव्हाच्या सरकारने वैद्यकीय सेवा पुरवताना त्यातही घोटाळा केला. मृतांच्या टाळूवरील लोणी खाण्याच्या या प्रकारावर कॅगने देखील ताशेरे ओढले. तेव्हाच्या आघाडी सरकारमधील अनेक नेत्यांची चौकशी सुरू आहे आणि कोविड काळातलं हे विदारक सत्य आता बाहेर आलंय.
मागच्या काही वर्षांपूर्वी महाविकास आघाडी सरकारने कोरोना काळामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप जे आहे ते भाजपच्या वतीने वारंवार केला जातोय. खरं तर या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत काही नागरिक आहेत, नाशिककर आहेत, त्यांच्याकडनं आपण या संदर्भात माहिती घेऊया. खरं तर कोरोनाची एक मोठी महामारी होती, या सगळ्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकार म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना खूप मोठा भ्रष्टाचार असेल आणि Mismanagement झाला असेल, अशा पद्धतीचा आरोप भाजपच्या वतीने हे नेहमीच केलं जातंय. आपल्याला काय वाटतंय एकूणच नागरिक म्हणून?
नाही, बरोबर आहे ना, कारण महाविकास आघाडीच्या काळामध्ये त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये बॉडी बॅगमध्ये सुद्धा घोटाळा केलेला आहे.
त्याच्यानंतर प्राणवायूच्या टाक्या आहेत, त्याच्यात पण घोटाळा केलेला आहे. आणि हे सरकार भ्रष्टाचारी एकदम. महाविकास आघाडी ही बंकस सरकार आहे, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही.
खरंच भ्रष्टाचार झालेला आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. आपल्याला काय वाटतंय, म्हणजे काय एकूणच त्या काळी झालेलं आहे आणि आपण काय बघितलं?
भ्रष्टाचार तर झालेला आहे तेव्हाच त्यांच्यावर आरोप होत आहे. आणि कोरोना काळामध्ये जे नागरिकांचे हाल झालेले आहे, खूप मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहे, लोकांना खूप मोठ्या प्रश्नांना समोर जावं लागलं. या काळामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने ठोस असे काही पावलं उचललेली नाही, त्या कारणामुळे भ्रष्टाचार तर झालेलाच आहे, त्याची चौकशी व्हावी असं आम्हाला वाटतं.
ती चौकशी व्हावी असं आम्हाला वाटतं. नागरिकांचे देखील हाल झालेले आहेत असं नाशिककरांचं म्हणणं आहे. आपल्याला काय वाटतं, म्हणजे नागरिकांचे हाल म्हणजे Mismanagement झाले असं वाटतंय?
हो, मॅनेजमेंटच नव्हतं. मुख्यमंत्रीच घरात बसून होते तर मॅनेजमेंट कुठून राहील? हां, मुख्यमंत्रीच घरात होते तर बाहेर काय चाललेलं मुख्यमंत्र्यांना काहीच माहीत नाही. मुख्यमंत्री फक्त स्वतःचा जीव वाचून स्वतःसाठी ते घरात बसले, स्वतः आणि त्यांच्या परिवाराला घेऊन.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस कुठल्याही प्रकारच्या वैद्यकीय सुविधा पुरवल्या गेल्या नाही. अगदी रेमडेसिवीरचा तुटवडा असेल, ऑक्सिजनची कमतरता असेल आणि इव्हन मी तेही म्हणतो, आज आम्ही नाशिक पश्चिममध्ये इथे सातपूर आणि अंबड MIDC आहे, इथे जास्तीत जास्त परप्रांतीय आणि उत्तर भारतीय राहतात. ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन लागलं त्यानंतर त्या लोकांना त्यांच्या गावी जायचं परतायचं होतं, तर हजारो किलोमीटर लोकांनी अक्षरशः पायपीट केली, त्याच्यामध्ये हजारो लोकांचे जीव गेले. अगदी मी तर म्हणेल निफाड तालुक्याच्या आसपास कुठल्या तरी रेल्वेखाली अनेक लोकांचे मृतदेह सापडले गेले. तर हे केवळ उद्धव ठाकरेंच्या चुकीमुळेच हे झालं.
अशा पद्धतीच्या भावना आहेत सगळ्या नागरिकांच्या. यात कोरोना काळामध्ये हे प्रामुख्याने भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याची चौकशी सुद्धा चालू आहे आणि त्याची चौकशी लवकरात लवकर करायला पाहिजे अशी सुद्धा मागणी हे नागरिक करताना आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळतात. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.